शिरवणे येथील श्री गणेश मंदिर चॅरिटेबल ट्रस्टच्या विद्यमाने शिरवणे येथील श्री स्वयंभू गणेश मंदिराचा पंधरावा वर्धापन दिन आणि पालखी सोहळा शुक्रवार व शनिवार असे दोन दिवस विविध धार्मिक विधिवत पूजापाठ करून साजरा करण्यात आला शुक्रवारी सकाळपासूनच श्री गणेश यागप्रारंभ मुख्यदेवता अग्नी नवग्रह देवता स्थापना तसेच विविध धार्मिक पूजापाठ विधिवत करण्यात आली सायंकाळी गावदेवी प्रासादिक भजन मंडळ रोहिजन सुनील पाटील बुआ यांचे सुश्राव्य भजन तर रात्री हवप शारदाताई सूर्यवंशी जाधव यांचे शृश्राव्य कीर्तन झाले त्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी विविध धार्मिक पूजा आणि महाआरती दुपारी श्री विष्णूलक्ष्मी प्रासादिक महिला भजन मंडळ गायिका कुमारी स्नेहल पाटील यांचे शृश्राव्य भजन तर दुपारी ठाणे बेलापूर पंचकृषीतून स्वयंभू गणेश दर्शनासाठी आलेल्या भक्तांसाठी महाप्रसाद ठेवण्यात आला होता याचा लाभ पंचक्रोशीत ील हजारो भक्तांनी घेतला त्यानंतर सायंकाळी हनुमान प्रासादिक भजन मंडळ शिरवणी बोआ नंदकुमार सुतार व देवेंद्र पवार यांचे भजन झाले सायंकाळी श्री गणेश पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली या पालखी मिरवणुकीत मोठ्या संख्येने गणेश भक्तांनी सहभाग घेतला श्री गणेश मंदिर चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव माजी महापौर जयवंत सुतार समाजसेविका निर्मला सुतार यांच्यासह मान्यवरांनी जागरूक देवस्थान स्वयंभू श्री गणेश देवस्थानाला भेट देऊन आशीर्वाद शपथ घेतले ट्रस्टचे अध्यक्ष नामदेव ठाकूर सचिव आणि माजी महापौर जयवंत सुतार यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले स्वयंभू गणेश मंदिराचा दोन हजार दहा साली या ठिकाणी जीर्णोद्धार करण्यात आला या वेळेपासून गणेश मंदिराचा वर्धापन दिन जीर्णोद्धार दिन आणि पालखी सोहळा हा गेल्या पंधरा वर्ष या वर्षाच पंधरा वर्ष आहे त्यामध्ये गणेश याग तेरा तारखेला त्या ठिकाणी सुरू होतो आज चौदा तारखेला त्याची सांगता झालेली आहे त्या कालखंडामध्ये काल तेरा तारखेला भजन आणि कीर्तन हे धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी होते आता गणेशाक संपल्यानंतर त्या ठिकाणी महाप्रसाद त्या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि तिकडं भजन सुद्धा सुरू होणार आहे ठीक पाच मंदिरापासून पालखी सोहळ्याला सुरुवात होणार आहे त्यामध्ये बँडपथक असतील बँजो पथक असतील ढोल पथक असतील नृत्य पथक असेल वारकरी मंडल असतील आणि त्या ठिकाणी भजनी मंडल असेल अशा पद्धतीनं प्रचंड संख्येनं गणेश भक्तांचं जे उत्साह आहे तो गेल्या चौदा वर्षामध्ये लाभलेला आहे मला अपेक्षा आहे की या वर्षी पंधराव्या वर्षामध्ये सुद्धा या ठिकाणी गणेश भक्तांचा तोच उत्साह त्या ठिकाणी पाहायला मिळेल कर्मधर्म सहयोगाने आज चौदा तारीख संकष्टी चतुर्थी आहे तरी पण भाविक या ठिकाणी येतात ज्यावेळी दर्शन घेतल्यानंतर भाविक निश्चित स्वरूपामध्ये संध्याकाळ पर्यंत त्या ठिकाणी लाभ घेतील पालखी सोहळेला उपस्थित राहतील संपूर्ण गावाला नगर प्रदक्षिणा घालून ही पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे शेवटी या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार केला म्हणजे झालं नाही परंतु ते सातत्यानं मंदिराचं जी काय देवदेवताची पूजा आहे अर्चा आहे ती मंदलना, मंदलना ने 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 त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे आणि म्हणून विश्वस्थ मंडळ ग्रामस्थ मंडळाने त्या ठिकाणी निर्णय घेतला की हे सातत्य पण टिकवायचं आहे उद्घोषानं त्या ठिकाणी गणेशाला त्या ठिकाणी त्या, त्या गणेशावर काल कालपासून बसली होती मनाला आनंद या गोष्टीचा आहे की स्वयंभू गणेश हा जो दैवत आहे ह्या परिसरामध्ये राहणारा व्यक्ती मग हो तो बदलापूरला गेला कल्याणला गेला घाटकोपरला गेला तरी पण संकष्टी असेल किंवा मंगळवारी असेल किंवा हा उत्साह आहे पालखी सोळा आणि वर्धापन दिन त्यावेळी निश्चित स्वरूपामध्ये दर्शनाचा लाभ घेतात आणि हजेरी लावतात कालच त्या ठिकाणी एक लोके गावकर म्हणून त्या ठिकाणी व्यक्ती आले होते त्यांनी पेढा मला दिला आणि ते राहतात आता मुलुंडला ते सांगितलं मला की माझी मुलगी तेरा तारखेला तिचा जन्म झाला आणि मला सांगायला आनंद या ठिकाणी होतो की आज तिने शहाण्णव टक्के त्या ठिकाणी मार्क प्राप्त केलेले आहेत आणि म्हणून मी देवाला फेरा देण्यासाठी आलो होतो अशा पद्धतीची प्रत्येक भाविकांची भाविकता आहे ज्यांचं ज्यांचं या देवाला घराने मांडलं गेलं त्या त्या ठिकाणी त्या त्यांची भाविकता पूर्ण होते आज मी तिला तो महाप्रसादाचा गेल्या पंधरा वर्षामध्ये आम्ही करतो ट्रस्टला त्या ठिकाणी काही करता येत नाही भक्तिभावानं त्या ठिकाणी भाविक तांदूळ असतील डाळ असेल तेल असेल विविध प्रकारचे जे धान्य आहे ते त्या ठिकाणी देण्याचं काम करतात आणि हा महाप्रसाद त्या ठिकाणी होतो एकच समाधान आहे की मी स्वयंूळ गणेशाचरणी एकच प्रार्थना केली हे आमच्या या गणेश भक्तांना चांगलं आरोग्य दिर्गाय शाळा आणि कोणत्याही या शहरावर आपत्ती येऊ नये हे गणेशाचरणी प्रार्थना करण्यात आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री